हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता इथं चाललेली आहे आमची रक्षाबंधन. तर रक्षाबंधन आमचं कधीच वेळेवर नसतो.
ती दादाला बांधा, प्रांजली दादाला.
तुमचं दाखवा राख्या आधी दाखवा.
हा, आता वेदांना.
हम्म, छान. वेदांच्या पण हातात दोन दोन सेम सेम राख्या आणल्यात सगळ्यांनी.
तुझ्या हातात आहे.
Thank you uncle.
आता तुझा नंबर कधी? हं?
प्रिशा, तुला बांधायची का खुशाल घेऊन बसली.
तिला वाटतंय तिला फक्त ओवाळायचंय, तिला ओवाळायचं असं वाटतंय.
दादा दादा दादाला ओवाळ.
खाजा खाजा ना.
खाजा दादा खाजा.
ओवाळ.
कोणती त्याची तक्ती समोरची पुढची ना कोणची त्याची? नाही नाही, ती प्रांजलची, प्रांजलची ती.
ही वाली.
आशीर्वाद.
तांदूळ टाकायचे, टाकले का डोक्यावर?
तांदूळ टाक डोक्यावर.
तर आता चाललेलं आहे रक्षाबंधनची तयारी, कारण आता ना साडेनऊ वाजत आलेले आहेत आणि साडेनऊ वाजेपर्यंतच रक्षाबंधन करायचं होतं. तर माझे मिस्टर गेले होते त्यांच्या आत्यांना सोडवायला, तर त्याच्यामुळे त्यांना लेट होत होता तिकडून येण्यासाठी. पण वेदांतला अजून राखी बांधलीच नव्हती, त्याच्यामुळे त्याला पण राखी बांधणं गरजेचं होतं वेळेनुसार. तर त्याच्यामुळे सगळे एका एका व्यक्तीसाठी सगळेजण थांबले होते. तर ते आले सव्वा नऊ वाजता आणि त्यानंतर त्यांनी राखी बांधायला सुरुवात केली. तर समीक्षा राखी बांधायला घेतलेल्या आहेत. तर गिफ्टवर गिफ्ट मिळत आहेत समीक्षाला. अंकलने दिलं, वेदांतने दिलं आणि पप्पा, बाबा हे सगळ्यांनी एक एक काय काय वेगवेगळं गिफ्ट दिलेलं आहे. तर मुलींना मी जे तुम्हाला काल दाखवलेलं त्यांच्यासाठी मी आणलेले टॉप, तर ते वेदांत देत होता एकेकीला. आणि प्राय प्रिशाला एवढा टॉप आवडला, तिला खूप आवडला, ती घेऊनच बसली होती. आणि माझं आहे अशी म्हणायची, माझं आहे हे, माझं आहे एका.
राखी कोणी बांधल्या तुम्हाला?
हे दिसतंय.
मोज बरं कोण आता.
हे दिसतंय.
एक सोनू, अजून एक मोठी दी.
हे दिसतंय.
हा, मला वाटतं त्या मावशी बांधल्या.
हा, काय अहो ते हे घाम आला की पुसा किती घामाने पूर्ण नाक भरले ते का कुंकाने.
बाबा झालं.
बाबा राहिले तिकडं.
किती? अरे दा हे बांध, प्रांजलला बांध, बाबाला बाबाला झालं.
तिथं येऊ.
क्रिशा, तू दादाला ओवाळ फक्त.
का तिला राखी नाही?
नाही, दादाला फक्त. तिला नाही ओवाळतं नाही सगळ्यांना.
हा.
ये, ठीक आहे.
बघितलं शायनिंग बघ की आता तिची.
येऊ जा. तुला
प्रांजल, आता तुझा नंबर लावा.
ते बाबांना का चिडवायचं चाललंय?
ती बघ ना, बघ ना, ती म्हणती माझं बघा माझं.
कसं प्रिशा?
धर तुला.
Thank you बाबा.
Thank you नसतं म्हणा. घे.
Thank you.
आता तू बाळ.
प्रांजू, तू वळ आता.
वो वो जोपर्यंत जा जा.
ती कशी बा दाखवती वाकड.
बाबा.
ते दीच आहे ना टी शर्ट? कोणाचं आहे? दीच आहे ना? मग तुझं आहे.
माझं पण बोलायला येतं रे. म्हणजे
नाही माझं आहे. घाम येतोय ना.
दहा मिनिटं या.
झाला आता.
पाया पडायच्या असते. पडली का पाया?
जीव आता तो.
अहो उलट
सगळ्यांच्या पडली का?
बरं काय पडत आहे पाया रे.
अंकलच्या पड, पप्पाच्या पड, वेदांच्या नको पडू. बांध.
वेदांच्या नको.
वेदांच्या नको.
हा हा हा.
पड, बांध.
तर अशा प्रकारे दीदीची सगळ्यांना राखी बांधून झालेली आहे. सगळे गिफ्ट वगैरे मिळून ती बसलेली आहे. आणि प्रिशाचे ते वाकडं दाखवलेले ते छोटे छोटे तोंड जे आहे ते मला लय हसायला येत होतं आणि लय कौतुक वाटत होतं तिचं ते बघून. अळअळ करायची आणि कोणी विचारलं नाही हे कोणाचं आहे, हिचं आहे का, नाही माझं आहे, हे लय छान म्हणायचे. मला खूप आवडायचं. लहानपणीची आठवण आली मु मुलांची, मुलं पण अशीच करायची समीक्षा वगैरे. तर आता प्रांजलचं
असं मागं लागतं काय? दिलं तर घ्यायचं असते.
अंजली इथे
प्रांजल बांधायला निघालेली राखी सगळ्यांना. तर त्यानंतर प्रिशा बघा तुम्ही कशी बसली आहे, तर तिला रुपाली मदत करत होती सगळ्यांनी राखी बांधण्यासाठी.
पुढे ये पुढं. पुढं सर, पुढं प्राणी पुढे.
तर माझ्या ननंदबाईंनी पण राख्या सगळ्यांना बांधल्या, कारण आम त्यांना जायचं होतं तिकडं, त्यांना पण राख्या बांधायच्या होत्या आणि टायमावर झालं पाहिजे होतं. आणि त्याच वेळेस आम्ही बरोबर स्वयंपाकाला होतो, स्वयंपाकाला लागलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला त्याची काय व्हिडिओ काय बनवताच आले नाही.
तिकडून वाळायचं, इकडून इकडून इकडून. हा तसं वाळायचं. कोण?
त्याच्यामुळे मग स्वयंपाकाच्या राड्यात असल्यामुळे त्यांनी त्यांच्या राख्या वगैरे बांधले, जेवण वगैरे त्यांना करून दिलं. घाई गडबडीत लवकर जायचं होतं म्हणून. आणि त्यांना साडी वगैरे दिल्या, त्यांना खूप साड्या आवडल्या छान आणि खूप छान म्हटले असं तसं त्या साडीचं कौतुक वगैरे केलं.
ती बघ कशी घेऊन बसली राखी. तुमच्यावर रुमाल नाही हं.
आणि साड्या साडी घालून गेल्या. मी जी घातलेली साडी जी होती ती त्या घालून गेल्या आणि म्हटल्या खूप छान दिसते, मला खूप आवडली, खूप खूप छान म्हणजे वाटली त्यांना. तर व्हिडिओ काढणं काही झालं नाही मला या सगळ्या गडबडीमध्ये. तर छानपैकी आमचं चाललेलं आहे रक्षाबंधनाची तयारी.
हे नाही बाबा दादा.
अजून एक माणूस कमी आहे, भाऊजी कमी आहे, त्यांची कमी इथं जाणवते, कारण सगळे संगच बसायचे राखी बांधायला. आता जसे बसले तसे ते पण असायचे त्याच्यामध्ये. तर त्यांना नसेल यावर्षी कोणी राखी बांधली, कारण ते एकटेच तिकडे गावाकडे.
डोक्यावर टाकायचं ती बरोबर करते बघा.
आणि त्यामध्ये आता प्रीतीचं दुखतं दुखायला लागलेले, प्रीतीची तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे अजूनच जास्त टेन्शन.
अं, ह्याने पण करायचं बाळा पैशाने.
तर प्रीतीला काय होते, प्री प्रीतीचा बी पी वगैरे वाढत आहे, तर त्याच्यामुळे डॉक्टरनी तिला काही टेस्ट वगैरे करायला सांगितलेले आहेत. तर बघूया आता प्रीतीची टेस्ट वगैरे झाल्यानंतर ब्लड टेस्ट वगैरे सांगितलेले आणि अजून काय काय होत आहे थोडेफार तिला सांगितलेले.
दीदी बांध, दीदी बांधते राखी. तुझं काय चाललंय?
राखी बांधायला चालू बघा.
तर टेस्ट झाल्यानंतर सांगेलच नक्की काय होतंय तिला ते. तर त्याच्यामुळेच भाऊजी आहे टेन्शनमुळे फोन वगैरे केला होता की बाई असं असं झालं म्हणून आईनाच केला होता फोन. तर असं चाललेली आहे आमची कंडिशन घरातली एक मे एक हे करून एकंदरीतची कंडिशन अशी आहे.
जरा सोयीस्कर तरी ठेवायचं ना. खाऊ घ्या काहीतरी. हा प्रा- प्रिशा
तर आता चला आमचं असं चाललेलं आहे रक्षाबंधनाचा कार्यक्रम आणि पाहुणे वगैरे सगळे गेलेले आहेत आणि सगळे घरचेच आहेत, तरी पण एवढा गोंधळ वगैरे चाललाय.
मम्मा आता हिच्याकडे दाखव ना.
काय झालंय?
रुसली.
काय झालंय?
रुसली बघ. बघ अशी रुसली. रुसली.
एवढं लांब असतात देखील पाणी.
अशा.
तर हे कार्यक्रम वगैरे झाला, त्यानंतर मग प्रिशानी पण वेदांतला ववाळ वगैरे तेवढं झाल्यानंतर मग आम्ही जेवण केलं, कारण भरपूर उशीर झाला होता आणि मला उपवास सोडायचा बाकी होता अजून सोमवारचा आणि मी त्यात काही जास्त काही खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे अजूनच मला डोकं दुखायला लागलेलं. त्यात उभा राहून स्वयंपाक, माझी कंडिशन एकदमच हे झाली होती की असं वाटत होतं की आता कधी मी बसेल खाली आणि कधी जेवण आणि कधी मी झोपेल, कारण सकाळी उठला सकाळी लवकर उठायचं आणि परत मग दिवसभर झोप नाही आणि हे सगळं कामाचा लोड, त्याच्यामुळे मग जास्तच हे होतं थोडंसं असं वाटतं आराम थोडासा असावा आणि दगदग असली ना तर मग खूप मला दगदग सहन नाही होत जास्त. तर आता चला झालेली आहे यांचं आमचा झालेला आहे प्रोग्राम सगळा. त्यानंतर आम्ही बसणार आहे तिथे जेवायला. तर चला या जेवायला.
घे ना तुला पण. आईंना आईंना.
मी मासे नाही खाल्ले. आता काय येतो
चला आम्ही बसलोय जेवायला, या जेवायला सगळ्यांनी. तुला तिकडून हवा लागते का?
तुम्हाला दे
मला नाही लागत. चला या सगळ्यांनी जेवायला. किती वाजले का आज? लय लेट झाला ना.
साडेनऊ, पावणे दहा वाजले असेल आता.
हा ना.
चला या, जेवतोय आता.
या जेवायला, आम्ही जेवतोय आता मस्तपैकी.
मी जेवायला लागले.
माझा तो उपवास आहे, उपवास सोडायचे.
लागले जेवायला मी.
मला सगळं सगळं पद्धतशीर आधी करून घ्यायचं आणि मग जेवायचं. तर चला आता आम्ही बसलोय जेवायला. पुरणपोळी या खायला.
आवसं.
हम्म.